मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर गेल्या अनेक महिन्यांपासून डांबरीकरण रस्त्यावर व्हाईट टॉपिंग कॉन्क्रीटचा थर चढवला जातोय. यामुळे अनेक ठिकाणी रखडलेली कामे व काही ठिकाणी आत्ताच केलेल्या कॉन्क्रीट रस्त्यावर खड्डे पडल्याचे दिसून येते. त्याचबरोबर महामार्गाचे काम सुरू असलेल्या कॉन्क्रीटचा दर्जा हा अतिशय सुमार असल्याने हा महामार्ग भविष्यात खड्ड्यांची चाळण मार्ग होणार हे आता पहिल्याच पावसात दिसून आलंय. आपण पाहू शकतोय हा वसईचा परिसर. वसईच्या ससून परिसरात अक्षरशः रस्त्यांची चाळण झाली आहे. प्रचंड वाहतूक कोंडी आणि महामार्गावरील चिखलातून मार्ग काढताना प्रवासी हैराण झालेत. अपघातात अनेकांचे याच महामार्गावर जीव देखील गेले असून हायवे अथॉरिटी याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप प्रवाशांकडून केला जातोय. मागच्या 3 ते 4 महिन्यापासून महामार्गावर सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू आहे, परंतु अद्यापही या रस्त्याचे काम पूर्ण झाले नसल्याने प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागतंय.